आज सर्व पत्रकार बंधू, त्याचबरोबर माझे सहकारी शेट्टी साहेब, त्याचबरोबर आताच नवीन हजर झालेले धनवे साहेब, त्याचबरोबर यादव साहेब, आताच हजर झालेले आमचे जुने मित्र कंकाळ साहेब आणि या पोलीस स्टेशनला मी फेब्रुवारी 8, 1 फेब्रुवारीपासून कार्यरत आहे. 1 फेब्रुवारीपासून आत्तापर्यंत मला 8 महिने झाले, परंतु या कालावधीमध्ये येथील स्टाफ तसंच आपण सर्व पत्रकार बंधू यांनी तसंच येथील सर्व पोलीस पाटील, सर्व गावातील लोक यांनी कुठलीही तक्रार ही व्हायलंटली न घेता, कुठलीही गोष्टीचा सारासार विचार न करता, सारासार विचार विचार करून प्रत्येक तक्रारीला जी साथ दिली, त्यामुळं माझा हा 8 महिन्याचा पिरियड हा एकदम शांततेत गेला आणि प्रत्येक गोष्टीला आम्ही आमच्या परीने न्याय देण्याचा प्रयत्न प्रयत्न केला सर्वांनी मिळून. त्यात कांबळे साहेब आणि शेटे साहेब ते दोघंही मला इलेक्शनमध्ये चांगली साथ दिली. मी नवीन असताना देखील बाकीचा आमचा इथला जो स्टाफ आहे तो एकदम स्टाफ अपुरा होता, पण अपुरा पण अनुभवी असा स्टाफ असल्यामुळं थोडक्या स्टाफमध्ये सुद्धा, कारण मी यायच्या अगोदर इथं 6 अधिकारी होते. मी आल्यानंतर मी आणि शेट्टी साहेब आणि कांबळे साहेब असे तिघजणच. त्याचबरोबर बाकीचा जो स्टाफ होता त्यांचेही काही बऱ्याचशा बदल्या झाल्या होत्या आणि 20 कर्मचारी नवीन जे दिलेले होते आपल्याला, त्यातले सर्व कर्मचारी हे इलेक्शनच्या मुळं आपल्याला नेहमी बाहेर बाहेर बंदोबस्तासाठी जावं लागायचं. आम्ही तर अधिकारी सगळे बाहेर जातच होतो, पण 20 कर्मचारी नेहमी बाहेर जावं लागत होते. पण त्याचा फायदा असा झाला, ते कर्मचारी आल्यामुळं इथं जो प्रशिक्षित स्टाफ होता पहिला जुना आणि जो कामाचा होता, त्यांना कागदाची कामं करता आली, त्यांना व्यवस्थित सर्व हँडल करता आलं. त्यामुळं आपलं हे लोकसभेचे इलेक्शन हे अतिशय शांततेत, सुव्यवस्थित, कुठल्याही प्रकारचा दंगा धोका न होता. आणि असं नाही की इलेक्शन हे ह्यावेळेचं थोडं वेगळं होतं, परंतु ते एकदम शांततेत, आमच्या पोलीसच्या दृष्टीनं एकदम शांततेत आणि सुव्यवस्थित पार पडलं. त्याचबरोबर इतर आलेले बंदोबस्त, इथं पहिल्यांदा आलो की लगेच मला 10व्या दिवशी पाडवा करावा लागला.
पाडवा आणि हे इथले जे सण आहेत, पाडवा म्हणा, मोहरम म्हणा, आणि हे इतके चांगल्या चांगल्या पद्धतीनं आणि गुण्यागोविंदानं करतात. परंतु आपला त्याचा जो अलर्टनेस आहे तो नेहमी अलर्टनेस असावा लागतो. आमचे नलवडे हे गोपनीय कर्मचारी, प्रत्येक गोष्टीची इत्यंभूत माहिती असणारे. त्याचबरोबर डावकर या बीटला तसंच रांजणी बीटला त्यांनी चांगलं काम केलं. त्याबरोबर DBJ Pawar, चालक सगळे, दोन्ही चालक सगळी इत्यंभूत माहिती असणारे. महिला वर्ग तर एकदम कागदात बाहेर कधी न दिसणारा, परंतु दप्तर चांगलं सांभाळणारा. त्यांनी त्यांचं आपलं घर कसं सांभाळतो तसंच ते पोलीस स्टेशन बी सांभाळलं त्यांनी. त्यामुळं कागदोपत्री आपल्याला कुठलाही काही अडचण आली नाही आणि कागदावर आपण चांगल्या कारवाई करू शकतो. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन झाल्यामुळं, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन ज्या झाल्या त्यामुळं ॲक्च्युअल जे गुन्हेगार होते ते जे त्याचं पहिलं रेकॉर्ड होतं. माझ्या ह्या काळात कुठलाही त्यांच्याकडून गुन्हा झालेला नाही, परंतु त्याचं पहिलं जे रेकॉर्ड होतं ते शोधून काढण्याचं काम ज्या दिवशी मी चार्ज घेतला त्याच्या तिसऱ्या दिवशी लोंढे मॅडमने माझ्या टेबलवर हे ठेवली होती, यादी ठेवली होती. त्यातून आम्ही सगळ्यांनी मिळून कोणावर कोण आहे, आता कोण ॲक्टिव्ह आहे, काय आहे हे बघून सर्व हे झाल्यामुळं प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन चांगल्या झाल्या. चोरीच्या प्रमाणात घट झालेली आहे. आपल्या अपघाताच्या प्रमाणात लक्षणीय घट झालेली आहे. गेल्या अगोदर जानेवारीच्या अगोदरचे अपघात जर बघितले आपण, काय म्हणजे ते कोणी अपघात काय कोणी जाणून बुजून करत नाही, परंतु अपघाताच्या कालावधीमध्ये आणि अपघातात लक्षणीय घट झालेली आहे. त्याचबरोबर नाईट राऊंड एकदम चांगले होत असल्यामुळं चोरीचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे. मोटरसायकल चोरी आणि शेती अवजाराची चोरी फक्त 2 झालेली आहे. शेती अवजार आपला ग्रामीण भाग आहे, शेती अवजाराची चोरी जी आहे ती एकदम म्हणजे 2च फक्त झालेली आहे आणि त्याही डिटेक्ट झालेली आहे. त्यामुळं शेती अवजाराची जे शेतकऱ्याचं जे नुकसान होत होतं ते बऱ्यापैकी त्याच्यावर काबू मिळवण्यास आपल्याला यश मिळालेलं आहे. हा सगळा स्टाफ एकदम चांगलं काम करणारा होता, त्यामुळंच मी ही 8 महिने चांगले सुव्यवस्थित काढू शकलो. अशीच साथ तिथून पुढेही कंकाळ साहेबांना द्यावी अशी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि पत्रकार बंधूंनी जी साथ दिली अशीच साथ आपली राहावी. ज्या दिवशी आपण जरी इथून गेलो तरी माझ्या आत्तापर्यंतच्या जेवढ्या सर्व्हिसमध्ये जिथून जिथं जिथं मी सर्व्हिस केलेली आहे त्यांचे आणखीनही माझ्याकडे नंबर आहेत, त्यांच्याशी मी कॉन्टॅक्टमध्ये असतो. तिथून पुढं आपली त्यात आपली ॲडिशन राहीलच, हे जे मी काळजी घेईल. आपण सर्वांनी साथ दिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.